सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शिरोळच्या ब्रिलियंट इंग्लिश स्कूलमधे नवागतांचे जल्लोषात स्वागत. शिरोळ येथील रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्ट संचलित ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल शिरोळ या शाळेत नवीन शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये नवीन विद्यार्थी तसेच गतवर्षातील सर्वच विद्यार्थ्यांचे शाळा व्यवस्थापनाच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. संस्थेचे प्रमुख मोहन माने, संचालिका स्वाती माने व प्राचार्य पांडुरंग काकडे यांनी "Welcome to Brilliant School" म्हणत पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थी व त्यांच्या पालकांचे स्वागत केले. यावर्षीपासून नर्सरी ते पाचवीच्या वर्गांना NCERTचा अभ्यासक्रम अवलंबण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने शाळेच्या भौतिक सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आला आहे. शाळेच्या प्रांगणात प्रवेश करताच बालचमूंच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शाळा परिसर, खेळाचे मैदान, सांस्कृतिक सभागृह यासह बोलक्या भिंती व शैक्षणिक परिसर पाहून पालकांनी समाधान व्यक्त केले, तसेच शाळेच्या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोहन माने व संस्थेच्या संचालिका स्वाती माने यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण मिळत असून शाळेमध्ये विविध अभ्यासपूरक उपक्रम राबवले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक व व्यवहारिक ज्ञानामध्ये वाढ होत आहे. शाळेमध्ये सांस्कृतिक व क्रीडा, स्पर्धात्मक परीक्षा इत्यादी प्राधान्य दिले जाते. या शाळेतील अनुभवी व उच्चशिक्षित शिक्षक वर्ग असून विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देण्यात येत आहे. शाळेचा पहिला दिवस असल्याने विद्यार्थ्यांचे स्वागत ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल संस्थेचे अध्यक्ष मोहन माने यांच्यासह प्राचार्य, शिक्षक आदींनी केले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.